नमस्कार, मी मालती शरद जगदाळे. मी श्रीरामपूरहून आलेली आहे आणि आमचा ट्रेकिंग परिवार इथे रतनगड ट्रेकला ट्रेक करायला आला होता. आज अगदी उन्हामध्ये आम्ही भाजून निघालो होतो आणि आजच हा अंब्रेला फॉल चालू झाला आणि म्हणता ना की जखमेवर मरम, अगदी तसंच वाटलं. ह्या फॉलचे जे स्प्रिंकल आमच्यावर आले आणि आम्ही इतकं उल्हासित झालो, आमचा सगळा थकवा दूर झाला. 4-5 वर्षानंतर हा जो फॉल सुरू झाला आहे, आज आम्हाला खूपच छान वाटतंय, खूप ऑसम वाटतंय.
खरं तर आज आम्ही रतनगडला ट्रेकसाठी गेलो होतो. उतरताना आम्हाला खूप ऊन जाणवलं तिथे, पण इथं आल्यानंतर असं वाटतंय की सार्थक झालं. आम्ही रतनगड ट्रेक केला आणि इथं येऊन आम्हाला इतका थंडावा मिळाला की आम्ही सगळं तिथं झालेला त्रास विसरून गेलेलो आहे.
अंब्रेला फॉल बघितलं का?
हो, आज ते 5 वर्षांनी सुरू झालेला आहे अंब्रेला फॉल. याच्या आधी बंद होता, पण आज सगळ्यांना इथं यायला मिळतंय. बराच वेळचा आम्ही इथं आनंद घेतोय. आम्ही श्रीरामपूरवरून आलोय, सह्याद्री ट्रेकर्स ग्रुप, आणि ट्रेकिंग करून आम्ही आता इथे येऊन तर खूपच आनंदित झालेलो आहे.
सर्वांना नमस्कार. मी ललित शार्दूल, मी गव्हर्नमेंट ITIमध्ये शिक्षक आहे. ॲक्च्युली आम्ही आज नाशिकवरून आलो. आम्ही इतकं उन्हाळ्याने हैराण होतो की आम्ही येताना म्हटलं सरांना, सर मला बोलले की आपण भंडारदरा जाऊ. आम्ही येताना आम्हाला फक्त अंब्रेला फॉल दिसला. आम्ही एक रील पण बघितली होती आणि आम्ही आलो तर आम्हाला उन्हाळ्यात इतकं सुखद क्षण वाटलं आणि इथे येता आम्हाला इतका गारवा वाटला. मस्तपैकी त्यांची नियोजन आहे इथे, पैकी कुणी असं धांगडधिंगा मस्ती करत नाही आहे आणि त्यात म्हणजे आम्हाला सगळं मस्त वाटलं. इथं पाणी आहे, निसर्ग वातावरण आहे, आम्हाला खूप छान वाटलं, खूप छान वाटलं. म्हणजे एक प्रकारे उन्हाळ्यात सॅटिस्फाईड वाटलं. फ्रीजचं पाणी पिलं की नुसतं तहान लागते, माठातलं पाणी पिल्यावर आम्हाला तहान भागते, पण इथं आल्यावर आमची तहान भागली उन्हाळ्याची, असं आम्ही म्हणू शकतो. धन्यवाद.